हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल आणि मंडळी मीही छान आहे आणि आहे Kolhapur मध्ये. तर आम्ही सकाळी सकाळी 5 वाजता काहीतरी आलो. सोम आणि मी ट्रेनमधून म्हणजे पुणे Kolhapur एक्सप्रेसनं आलो आणि मग येऊन की नाही जरा झोपलो. त्याला कॉलेजला जायचं होतं आज आणि आता पाणी गेलं आहे, मला आवरायचं आहे पण पाणी गेलं आहे. म्हटलं पाणी तर काय करावं, थोडं क्लिनिंग करावं. तर सकाळी सकाळी आल्यानंतर जरा झोपून झाल्यानंतर योगा जॉईन केला आहे मी. सौरभ बोथराचा जो योगा आहे त्याच्या आता पेड सबस्क्रिप्शन चालू आहेत, कारण की त्यांच्या फ्री योगा होता 21 डेचा, तो संपलेला आहे. आता त्यांचं पेड सगळं चालू आहे. म्हणजे तुम्हाला जर 2 महिन्याचा नाही, 3 महिन्याचा, 6 महिन्याचा आणि 1 वर्षाचा असं त्यांचं सबस्क्रिप्शन आहे. तर 1 वर्षाचं त्यांचं 4000 रुपये आहे, म्हणजे आपल्याला दिवसाला काहीतरी 11 रुपये असं पडतं. पण ते चांगलं आहे, खूप छान शिकवतात आणि कंटिन्यू होते योगा, म्हणून मी त्यांचं ह्यावेळेला पेड सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे. मला म्हणायला येईन झाले सबस्क्रिप्शन, <laughs> असे गडबडीमध्ये आपण चुकीचं प्रोनाऊन्स करतो ना, तर मग होते कधी कधी, चालायचंच. तर मी आहे बघा Kolhapur आत. तुमचं पाठीमागचं म्हणजे माझं पाठीमागचं बॅकग्राऊंड बघून तुम्ही म्हणत असाल की ओळखला असालच की मी कुठं आहे. आमच्या सोहमचं हे सगळं सामान आहे आणि अस्ताव्यस्त आहे, पण मला असं अस्ताव्यस्त चालतं बरं का, पण मला असं घाण वगैरे चालत नाही. त्यामुळे आमच्या सोहमनं सगळं क्लिनिंग करून ठेवलं आहे. बघा आमचा सोहम राहतो इथं, सगळं स्वयंपाक पण तो करतो, पण आमची शेगडी वगैरे बघा किती स्वच्छ आहे, कट्टा किती क्लीन आहे, पसारा चालतो मला. <laughs> त्यामुळे सोहम आमचं किती त्याला माहिती आहे, आईला पसारा असला तर चालतोय, पण असं चिकट असं ते जागेच कसं घाण झालेलं हे असलं आवडत नाही मला बिलकुल. त्यामुळे त्याने सगळं अगदी व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. फक्त मला हा पसारा, मुलं आहेत शेवटी कसं त्यानं ठेवलं आहे सगळं व्यवस्थित, पण हे व्यवस्थित नाही लावून नाही ठेवलं आहे, फक्त कसं बसं ठेवलं आहे तेव्हा सगळं ते नीट करून घेते, कारण पाणी नाही, आंघोळीला जायचं होतं. आणि म्हणजे हा नाईट ड्रेस आहे आमच्या डॉलूचा, तिच्या शाळेचा ॲक्च्युली ड्रेस आहे हा, पण ती घालत नाही. मग तिनं आत्ता मी जेव्हा आले ना पुण्यावरून तेव्हा तिने रिटर्न दिला, बोलले मम्मा मी हा घालत नाही. तिकडे आल्यावर मी बघते तर एकच गाऊन आहे. आता म्हटलं घालावं, त्याला काय होते, चालतंय. <laughs> आधी घालायची नाईट ड्रेस वगैरे, आता नाही घालत, आता मी गाऊनच घालते कधीतरी. ड्रेस खूप सारे आहेत. चला लय बडबड नको करूया, कारण खूप काम आहे. तुम्हाला दाखवते कसं कसं किती पसारा आहे तो. आता आम्ही येऊन पण माझं सगळं सामान बाहेर काढून ठेवलं आहे. सोहम गेला कॉलेजला आणि आज त्याचा उपवास आहे, आज सोमवार असल्यामुळं त्याच्या आता मी सगळं हे आवरते. पोहे करून खाल्ले मी, चहा घेतला, टेट्रा पॅकचं दूध आणले सोहमना, दूध पण आणायला गेले नाही मी. हा डीमार्टला गेला तेव्हा हे टेट्रा पॅक आणले होते छोटे छोटे दोन, तर मी एक गरम केला आहे मी आणि एक हा इथंच आहे. तर दाखवते आधी कसा घरभर पसारा आहे तो आणि सगळं आवरायला सुरुवात करते. मला कमीत कमी 2 तास लागणार आहेत. स्वयंपाक नाही आहे आज, माझ्यापुरतंच काहीतरी बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी हा जरा असा क्लिनिंगचा घाट घालणार आहे. तर मी पण थोडा येऊन पसारा केला आहे, माझ्या गोळ्या बिळ्या इथे सगळं ठेवलं आहे. तर हा आहे त्याचा कम्प्युटर टेबल, ही आहे रूम. हे पण सगळं मी अंथरूण पांघरून आता सगळं घड्या घालायचं म्हणून ठेवलं आहे. हे वरचं सगळं सामान, हे आता मी आणलेलं सगळं. आणि कपडे बघा त्याने सगळं खुर्च्यांवरती ठेवले. बोलतो आई जाताना सगळे कपडे काढून टाकून गेलो मी, घड्याने घातल्यात. आणि हा सगळा जरा पसारा पडलेला आहे. इकडं आहे देवबाप्पा आणि हे आहे किचन. किचनमध्ये पण आता हे सगळं स्वयंपाक केलं आहे मी थोडंसं, म्हणजे सगळं ब्रेकफास्ट. आणि सोहमनं बघा आमच्या भांडे बिंडे सगळं व्यवस्थित अगदी घासून चकाचक करून ठेवली होती. आणि हा जरा पसारा आहे, हे जरा हे तर आपलं राहणारच वरचं, पण हा जो पसारा आहे ना हा जरा सगळं नीट लावते बरण्या वगैरे, म्हणजे जरा चांगलं पण दिसेल. तर चला वेळ न घालवता काम करूया, खूप सारं काम पडलेलं आहे. तर इथं काय ट्रायपॉड नाही आहे, त्यामुळं कॅमेरा कुठं लावायचा हा मोठा प्रश्न आहे माझ्यासमोर. त्यामुळे की मी असं वरती ठेवलं आहे मोबाईल आणि चालू आहे माझं इकडं. तर हे आधी सगळं आहे व्यवस्थित ठेवलेलं, फक्त की नाही जरा लाईनमध्ये ठेवते, म्हणजे ते बरं पण दिसेल. असं कसं पण बरं नाही दिसत. गुळ पण आहे त्याच्याकडं, कसं ठेवलंय त्याने सगळं. तर मंडळी सगळे आता न बडबडता मी सगळं लावून घेते. केस पण सुटायला लागले. थोडासा लेकीचा ड्रेस आहे, तुम्हाला जरा थोडासा इथं टाईट होतोय, चला जज नका करू, राहू द्या. काय काय आहे बघते आधी सगळं उघडून. पोरगं ना काहीच खात नाही बघा, आहे तसंच आहे. मी जसं ठेवून गेले ना ते सगळं तसंच आहे. खारीक बिरीक सगळे ड्रायफ्रुट्स काय काय उगाच मागवत राहायचं. काय वे प्रोटीन हे जे आहे ना हे इडलीचा साचा आहे बरं का. ज्यांनी माझे Kolhapur चे ब्लॉग्स बघितले त्यांना माहिती आहे माझ्याकडे काय काय सामान आहे, सगळं आहे इथं. ही चंदन पावडर आहे, आम्ही तिकडून आणलेली, सोमला दिली त्यांना, काय माहिती वापरले की नाही. मी आज जरा लावेल चेहऱ्याला. काय काय याच्याकडं सुपर स्नॅक्स काय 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 मागवतो आमचा सोहम, बापरे. चल लई हे करूया नको, आधी कपड्याला पुसून घेते सगळं करते.
क्लिनिंग हा आपला बायकांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. कितीही क्लिनिंग केली ना घराची तरी रोजचं काम आहे आपलं, रोजचं डेली. म्हणजे आज मी क्लिनिंग केली आणि उद्या माझा आराम करायचा असं नाही. डीप क्लिनिंग जेव्हा आपण करतो ना तेव्हा थोडाफार आराम असतो, पण वरचं काम असतं ते खूप असतं. आणि की नाही व्लॉग्समध्ये मी सर्रास बघा असं काही काम करताना खूप वेळा तुम्हाला कधी दाखवत नाही, कारण काय होते कॅमेरा लावा आणि ते शूट करा, मग त्या नादात की नाही ते कॅमेरा मग बंद करा, ह्या नादात की नाही ते <laughs> काम राहूनच जाते. आणि आता तर मी ते छोटावाला पण ट्रायपॉड इकडं आणलेला नाही, त्यामुळे मोबाईल ठेवायचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आता माझ्याकडं. आणि तो कुठं पण असं ठेवायचं उभं करून किंवा एखाद्या डब्यावरती ठेवायचं म्हणजे लई मोठा प्रॉब्लेम होतो. आणि सगळं करायचं म्हणजे ना खूप वेळ लागणार आहे आज मला. सगळं व्यवस्थित होतं, म्हणजे मागच्या वेळेलाच मी जेव्हा आले होते ना तेव्हा जेव्हा जे जे सामान म्हणजे खराब झालेलं किंवा असं वगैरे तेव्हा सगळं व्यवस्थित काढून सगळ्या बरण्या वगैरे क्लीन करून ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर तो फोम ना थोडं थोडं सामान आणतो, आजकाल सामान आणत नाही. तर ह्या बरण्यांमध्ये काय काय आहे ते मी बघायला लागले. गव्हाचं पीठ मी दिलं होतं त्याला ते आहे, थालीपीठाचं मी जे पीठ आणलं ना ते पण आहे याच्यामध्येच. आणि जास्त काय स्वयंपाक करत नाही तो, काय करतो हल्ली काय करायचा तो आधी दुपारचा पण स्वयंपाक घरीच बनवायचा, पण त्याला खूप लेट व्हायला लागला, जिमला जाणं, नंतर येणं, नंतर स्वयंपाक करणं, हे सगळं सकाळचं त्याला झेपेन झालं. मग त्याला मी आयडिया दिली की तू दुपारचं जेवण मेसला कर आणि संध्याकाळचं जेवण तू घरी करू शकतोस. आणि सकाळचा ब्रेकफास्ट काहीतरी पोहे, उपमा, असं ओट्स वगैरे असले मुलं खातात, मग ते तू सकाळी करू शकतो. तर मी हे आणलेलं आहे थालीपीठाचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ त्याला दिलं आहे, बहुतेक त्याने वापरलेलंच नाही आहे. आत्ता तो गेला होता ना जानेवारीत तेव्हा दिलं आहे. आता बघू याच्या मी काहीतरी करेल, चपात्या वगैरे आता आले म्हणजे करेलच. तर ठेवून देते ह्या डब्यामध्ये. पिठा आहे ती, पिठांचं वेगळं करते आणि पोहे ठेवूया ह्याच्यामध्ये. आत्ता त्यांना आणलेत वाटते हे डीमार्टमधून. हे आहे बेसन, त्याच्यामध्ये ठेवूया. डबे सगळे घासलेले आहेत, हे सगळे घासून ठेवून गेलते ना मी, त्यामुळे काय प्रश्न नाही आहे. लागते की नाही झाकण. तर मैत्रिणींनो हे मी लोणचं बनवलेलं होतं बघा उन्हाळ्यात, किती चांगलं आहे बघा. अजून आंब्याचं लोणचं आहे, गावाकडून आंबे आणले होते त्याचं बनवलेलं. आणि हे आहे आवळ्याचं लोणचं, छोट्या आवळ्या असतात ना त्याचं. अजून आहे सोमकडं, बघू त्यांना खाल्लात ना तर मी घेऊन जाईल हे परत त्याच्याकडे ठेवून. इथंच बनवलेलं मी हे कोल्हापुरात, खूप छान आहे अजून.
काचेची बरणी आहे तुपाची, काचेच्या बरणीत ठेवायचं लोणचं म्हणजे जास्त दिवस टिकतं. तर मी हे फरसाण ओतून ठेवलं, असंच पडून राहते म्हटलं, ओतून ठेवलं की तो खाईल पण पोहे वगैरे केल्यावर. आणि मी इडलीचं इकडे भिजत घालणार आहे. तर मी हे पाऊण वाटी घेतलेलं आहे ह्या वाटीनं. ही डाळ उडदाची डाळ आहे आणि हा तांदूळ घेते 2 वाट्या, बरोबर 2 वाट्याचा आहे. आणि थोडासा मेथीदाणा आणि ह्यात थोडे पोहे घालते आणि हे सगळं मी भिजत घालणार आहे 6 तास. मेथीदाणा आणि पोहे, 1 वाटी पोहे घालील आणि 1 चमचा मेथीदाणा. तर पण मेथीदाणा मी ठेवून गेले कारण मग आल्यावर लागतोय मला, त्याच्यामुळं 1 चमचा घातला आहे. आणि याच्यामध्ये आता हे धुवून घेते स्वच्छ आणि मग पोहे घालते 1 वाटी. 1 वाटी पोहे घेतले. आता मला की नाही ते ट्रायपॉड ठेवून करता येत नाही काहीच, कारण की आणलाच नाही मी ट्रायपॉड. घेतले, आता भिजत घालूया आपण. तांदूळ आहे. खूप वेळा आपल्या बायकांचं पण असं होतं की सामान असतं आणि ते आपण एखाद्या डब्यात ठेवलेलं असतं आणि मग ते काय होते दिसत नाही आपल्याला डोळ्यासमोर आणि मग असं वाटतं की आपल्याला संपलेलं आहे, मग आपण ते आणतो. असं करायचं नाही. सगळ्या गोष्टी की नाही व्यवस्थित ज्या लागतात ना रेग्युलर आपल्याला, त्या गोष्टी व्यवस्थित सगळ्या बरण्यांमधून भरून समोर ठेवायच्या आणि ज्या लागत नाहीत त्या पाठीमागं तर ठेवायच्या. आणि छोटं छोटं जर तुमचं सामान उरलं असेल ना ते व्यवस्थित क्लिपा लावून पॅक करून की नाही एका सगळं बरणीमध्ये किंवा एका मोठ्या डब्यामध्ये तुम्ही असं घालून ठेवू शकता. म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा पण सामान संपेल ना तेव्हा तो डबा उघडून बघायचा की काय काय आहे त्याच्यामध्ये. मी सोहमचं इथं तसंच करते आणि त्याला पण मी तशी सवय लावलेली आहे. कारण की काय व्हायचं सोहमला तो म्हणजे आपण तर करतो, आपल्या बायकांना ती सवय असते, पण ते पोरांना इतकं कुठं सवय असते. तरी पण आमचा सोहम बराच सगळा स्वयंपाक वगैरे करायला शिकला. पण काय असते, पोरं करतात सगळा स्वयंपाक वगैरे, सगळा पसारा जो पडतो ना नंतर किचन कट्ट्यावरती ते आवरायला कंटाळा करतात आणि भांडे वगैरे घासायला. त्यामुळं की नाही मग खूप वर्कलोड होतो, अभ्यास पण असतो त्यांचा, रोजचं कॉलेजला जायचं असते वेळेवर सकाळी आणि मग येऊन थकतात मग मुलं, ते सगळं असं थोडंफार होतंच सगळ्याच आहे मुलांचं. त्यामुळे मी दुपारची मेस तर लावलेलीच आहे त्याला इकडं. पण मी आता इथं तांदूळ काढून ठेवते आहे. तो तांदळाचा एक डबा होता माझ्याकडं, मोठा डबा, त्याच्यातले तो काय तांदूळ संपल्यानंतर घेणार नाही म्हटलं, ते समोर दिसलं तर त्याच्यातले वापरेल तो. आणि आता आलेले आहे मी देवघराच्या इथं. देवघर बापरे, आता देव वगैरे तर तो धुतो पण दिवा वगैरे घासायला खूप कंटाळा <laughs> करायचा. आणि दिव्याची अवस्था बघून त्याला म्हटलं मी काय रे सोहम हे सगळं. आणि हे जे बाजूला एक असं छोटंसं बास्केट टाईप आहे ना, ट्रे टाईप, त्याच्यामध्ये की नाही सगळं आम्ही देवाचं सामान, त्याचं सगळं छोटं मोठं असं काय बरंच काही काही छोटं छोटं सामान होतं, ते सगळे मी बॉक्स त्याच्यातले सगळे रिकामे होते ना ते सगळे काढून टाकणार आहे. इतके बॉक्स झालेत ना घरात. आणि काय होते सगळे बॉक्स मी टाकून पण देऊ शकत नाही. बऱ्यापैकी जे मोठे बॉक्स आहेत ना ते लागतात कधीतरी पॅकिंगला, परत जेव्हा इथून तू जाईल तेव्हा ते परत पॅक करायचे, तेव्हा आपल्याला नेमके बघा बॉक्स मिळत नाहीत.
त्यामुळे की डबल डबल असतील तर तुम्ही टाकून देऊ शकता, कारण असं Declutter करणं खूप गरजेचं आहे. सामान जर आपण Declutter केलं नाही ना तर ते सगळं घरच भरून जाईल. त्यामुळे नेहमी की नाही कपडे म्हणा किंवा असं काही बरेच बॉक्सेस म्हणा जे आपल्याला लागत नाहीत आणि जे लागतात ते ठेवून द्यायचं बरं का. असं वाटतं की कधीतरी लागत आहेत तर ते असं आपण त्या प्रकारचे आपण पॅकिंगला वगैरे मुलांना ते देऊ शकतो. सामान की नाही कधी पण कपड्यांची पण तीच अवस्था असते माणसाची बघा. इतके कपडे असतात, इतके कपडे असतात आणि ते की नाही आतमध्ये आतमध्ये राहिले जातात आणि आपण नवीन नवीन कपडे घेत जातो आणि तेच तेच घालत जातो. माझं तर बऱ्यापैकी कपड्यांच्या बाबतीत असंच व्हायचं की आतमध्ये की नाही राहतात आणि मग ते समोर दिसणारे आपण तेच तेच कपडे घालत जातो. <laughs> आजकाल तरी मी ते बघत राहते, अरे हे मागं हे पण आहे आपल्याकडं, कधीतरी घालताना विचार करतो अरे हे पण आहे आपल्याकडं आणि आपण हे घालतच नाही. असं सगळ्यांचाच हा तसा प्रॉब्लेम होतो. आता सगळी माझी देवघरं मला देव पूर्ण स्वच्छ घासायचे आहे, दिवा वगैरे सगळं. आणि आता इथे सगळं मी घालून घेतलेलं आहे. बेडशीट वगैरे, बेडशीट पण चेंज केली मी. त्याचं अंथरूण पांघरून हे सगळं मी येताना त्यांना हा मोठा जो त्याचं पांघरून जे आहे ना हे काही ते इथे धुवायला की नाही ह्याला काहीतरी 300 रुपये घेतात. इथं जे बाहेर धुवायचं म्हटलं तर ते खूप जड होतं म्हणजे भिजवल्यानंतर, आणि ते 300 रुपये घेतात. सोहम बोलला आहे, मग त्याला बोलले मी <laughs> 300 रुपये ते मुंबईला जाऊन येऊ शकतोय आपण, म्हटलं त्याला घेऊन ये. येताना तो घेऊन आलेला. मग आता जस्ट जेव्हा गेला होता जानेवारीमध्ये तेव्हा, आणि मग त्या येताना मी मशीनमध्ये स्वच्छ त्याला धुवून वाळवून दिलेला आहे. आणि इकडे कम्प्युटरवरती पण बराच पसारा होता. इथे धूळ खूप येते बरं का. हे की नाही गल्लीमध्ये असं खालती ग्राउंड फ्लोअरला असल्यामुळं की नाही खूप धूळ येते. दरवाजा जरी उघडला तरी सोम दरवाजावर इतका उघडत नाही, तरी पण दरवाजा उघडला ना इतकी धूळ येते ना, खूप धूळ येते. सगळं मी काढून घेतलं. पाठीमागे जो पडदा होता ना तो पण मी काढून स्वच्छ परत लावला. आणि त्याच्यावर पण बराच असा काय म्हणतात त्याला जाळ्या वगैरे खूप झालेल्या. पोरं की नाही वरचं वरचं करतात, डीप कधी करायला जात नाही. सोम पण आमचा झाडू पोछा मारेल पण तो एवढं डीप करत नाही, कंटाळा करतात सगळ्यांचीच मुलं ते तर आहेच. आणि तो शेवटी पण पोरांना मी बऱ्यापैकी शिकवलेलं आहे बरंच, म्हणजे स्वतःची कामं त्यांना स्वतः करता आली पाहिजे. सोहम आमचं बरंच काय काय शिकला इथं आल्यापासून. सेल्फ डिफेन्स पोरांना जमलं पाहिजेत की डॉली तर आमची तिथं झालेली आहे, आता ती हॉस्टेलला राहते, तिथं स्वयंपाकाचं जरी तिचं काही नसेल तरी पण की नाही आता ते सगळं आपले आपले कपडे धुवायचे, सगळे बुक्स वगैरे सगळं व्यवस्थित ठेवायचं, आपला बेड नीट करायचा, ह्या सगळ्या गोष्टी ती शिकली. सोहम पण शिकला. फ्रूट बास्केट नेहमी त्याला कम्प्युटर टेबलवर ठेवायला सांगते मी, कारण तो आतमध्ये राहिले ना की तिथंच राहतात.
मंडळी इकडे थोडंफार केलेलं आहे मी. कचरा बघू शकताय, हे सगळे बॉक्स फेकून देणार आहे मी. अजून खूप करायचं आहे मला. हे तर कुठं जरासं झालं आहे. हे सगळे बॉक्स फेकून देणार आहे, जे लागतात ते वरती ठेवून दिलेत. आणि इकडचं झालं आहे थोडंफार करायचं. कपडे तर अजून आहेत, माझं इकडं सामान पडलं आहे, हे सगळं करून घेते. सोम येणार आहे जेवायला. जेवायला म्हणजे ते काहीतरी कदमवाडीला गेले, त्यांचं काहीतरी काम आहे कॉलेजचं, म्हणजे काहीतरी प्रोजेक्ट आहे, त्याच्यामुळं बोलला आई 4-5 वाजेपर्यंत येईल मी, स्वयंपाक करून ठेव. मग लोकं स्वयंपाक पण करायला लागेल. आता किती वाजले बघा, 1:30 1:45 वाजत आले. आणि हे सगळं अजून करायचं, अजून 1 तास तरी कमीत कमी लागणार आहे मला.
कोल्हापुरात आल्यानंतर हे काम मला लागतंच, <laughs> त्याच्यामुळं हे चुकलेलं नाही आहे. पण तुम्हाला एक सांगायची गोष्ट, जेव्हा पण आपण कचरा टाकतो ना तेव्हा नेहमी व्यवस्थित बघून टाकायचं बरं का. कधी कधी कागदपत्र असतात किंवा काही एखादी चांगली महत्त्वाची मौल्यवान वस्तू असू शकते. एका तर बाईचं की नाही मी एकदा पेपरमध्ये वाचलेलं की तिचं मंगळसूत्र तिनं असं बाथरूम क्लीन करताना कुठंतरी असं हे केलं आणि कचऱ्यातून टाकून दिलं होतं. असं बऱ्याच जणांचं होऊ शकतं बरं. आपण जे काय पण सामान मागवतो त्याचे जे बॉक्सेस असतात त्याच्यावरती जो आपला ॲड्रेस असतो, आपला फोन नंबर असतो, ते पण सगळं काढून टाकायचं बरं का. कारण की बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टींचा मिसयूज होऊ शकतो. त्यामुळे नेहमी आपण त्या अशा ज्या गोष्टी असतात ना त्या सगळ्या फाडून टाकायच्या. आणि साहेब तर साहेबांनी सांगितलेलं आमच्या ही गोष्ट आहे मला, त्यामुळे नेहमी आम्ही बॉक्सावर जे पण आपण काही पण मागवलेलं सामान असतं त्याच्यावरचा ॲड्रेसचा जो आपला कागद असतो ना तो काढून टाकायचा. आधार कार्ड झेरॉक्स म्हणा, कशाचे पण आपण झेरॉक्स काढून ठेवतो, पॅन कार्ड झेरॉक्स, तर कधीतरी असे का फेकले जातात, तर ते तसे फेकायचे नाही, नेहमी तसे बघायचे आणि मगच टाकायचं. आजकाल अशा सगळ्या गोष्टींचा मिसयूज खूप वाढलेला आहे, त्यामुळं आपण थोडंसं आपल्या पद्धतीनं व्यवस्थित राहिलेलं बरं. कधीतरी चुकून एखादी गोष्ट झाली तर गोष्ट वेगळी आहे, पण आपण जास्तीत जास्त अशामध्ये आपल्याला अवेअरनेस आला पाहिजे असं मला तरी वाटतं. चला आता फरशी पण पुसून घ्यायची आहे. सगळं बघा आता पूर्ण भरून घेतला. आणि इथं एक प्रॉब्लेम हा आहे कोल्हापुरामध्ये की इथं रोज कचरावाला येत नाही बरं का. आणि <laughs> बिल्डिंगमध्ये कसं असतं आपलं, कचरावाला येतो तो घेऊन जातो. तर इथं की नाही गाडी येते कचऱ्याची, ओला कचरा आणि सुका कचरा कोल्हापुरात वेगळा वेगळा टाकतात. तसं तर सगळीकडेच आहे ते, पण बरेच लोक फॉलो करत नाहीत ते. पण इकडं की नाही सगळं असा देताना त्या गाडीमध्ये पण की नाही कचरा आपल्याला वेगवेगळा असं त्यांचे दोन सेक्शन असतात, ओला कचरा सुका कचरा त्याच्यामध्ये टाकायला लागते. मुंबईमध्ये पण आहे बघा बऱ्याच ठिकाणी, मुंबईत म्हणजे प्रॉपर मुंबईत.
हा एवढा सगळा ढीग लावून ठेवला आहे मी कचऱ्याचा, जेव्हा गाडी येईल तेव्हाच टाकायला लागेल. आता हे सगळे कपडे धुवायचे आहेत मला. कपडे धुणं म्हणजे नाही माझ्या सगळ्यात बोरिंग काम आहे, पण हे धुवायला लागणार, थोडे थोडे धुते बाई, एकदाच काय होणार नाही. इकडं आहे बाथरूम. बघा हे एवढे कपडे धुतलेले आहेत, टांगून ठेवलेत. आणि हे अजून एक बकेट धुवायचे आहेत. खूप वेळ झाला म्हणून मी इकडं आले, स्वयंपाकाला लागले. तर हे मी मूग भिजत घातले होते, त्याची रस्साभाजी करणार आहे. इकडं भात ठेवला आहे. घड्याळात 3 वाजत आले बघा, 4 वाजता 4:15ला येईल बोलले सोम. तर आधी स्वयंपाक करून घेते, माझं अजून लई काम आहे. हे देवा. तर कांदा टोमॅटो लसूण असं घेतलेलं आहे, कुकरमध्ये करून घेणार आहे. इकडं आहे माझा म्हणजे सोहमचा छोटा कुकर.
बघा छोटा कुकर आहे हा, त्याच्यामध्ये शिजवून घेते, म्हणजे शिजतील लवकर. मुख्य म्हणजे मूग भिजले आहेत पण चांगले भिजलेले नाही आहेत, तर मग शिजतील. जे आवळे आणलेत ना त्याचं पण थोडं कट करून इन्स्टंट लोणचं बनवते. इकडं तर सगळं हे असं व्यवस्थित ठेवून दिलं मी. तर ह्या बाजूला पण थोडं छोटं मोठं सामान आहे. इकडे डस्टबिन आहे आणि इकडं दोन सिलेंडर आहेत. आत्ता कुठे जरा आवरलं, आता जरा कपडे पण धुवून झाले, आंघोळ सगळं झालं, स्वयंपाक पण झाला आहे, फक्त भाकरी करायच्या आहेत. झालेला आहे कुकरच्या शिट्ट्या. आणि इथं नाही भरपूर काही काय असं गल्लीत विकायला येते बरं का, असं वाटते की एकदम गावातच आहे आपण. आणि मुंबईत असं काही नाही येतं आहे, पण कसं आपल्याला आपण बिल्डिंगमध्ये राहतो, ते कुठं लांब ऐकू येते आणि मग काही खाली जायचं होत नाही वगैरे काही नाही. इथे कसं गल्लीत आपण दारातल्या दारात सगळं काही <laughs> 500 रुपयाला केस, काय पाव किलो केस, अजून भाज्या, असं काही काही बरंच येते बाई इथं विकायला. छान वाटते इकडे तसं, असं वाटते की मी गावातच आले. <laughs> इथं तांदळाचं पीठ आहे पण हे खूप दिवसाचं आहे. मी मागं आलते तेव्हा ठेवून गेले, अजून सोहमनं काही खाल्लं नाही. चाळून घेते जरा. हे जे पीठ आणले ना थालीपीठाचं, हे जरासं घालते म्हणजे मला पण भाकरी खायला येईल. हे काय चाळलेलंच आहे, चाळून पण आहे बरं का इथं. <laughs> चाळून पण ठेवली मी, लागतंय ना सगळं. सोहम यायला लागलाय, फोन आलेला त्याचा. तर पाणी कमी झालं असलं. <laughs> केस कशी काय झालेत,
काय?
तेल लावून घ्या. सोम आलाय इकडे, मी भाकरी करायले. काम केलं बाबा. कपडे बघितलास का केवढे धुतलेस मग?
हा.
जरा बाथरूममध्ये जाऊन बघून ये. अरे कचरा पण बघितलास का? <laughs> बॉक्स बॉक्स सगळे काढून टाकले रे. चला भाकरी करते, लय वेळ होतोय मग. केलंय एक दाखवते तुम्हाला भाजी. भाजीला काय नव्हतं बरं का सोमू, ते मूग मी भिजत घातलेलं रे सकाळी, ते केलं मग.
सोयाबीन करायची होती.
हां
सोयाबीन वगैरे होतं की.
ते उद्या वगैरे करू. आता केले रस्सा भाजी, खा बघ चांगली झाली घ्या.
चला आता जेवूया. ते पोहे धुतलेलं ते.
चहा पी.
हा मला गाळणीच सापडे ना सकाळी. तिकडं आहे का? आण बाबा जेवण आण, आता मी दमली, आता घेऊन येतो तू. तर या मंडळी जेवायला आम्ही जेवतोय. सोमनं चकली पण आणली की रे. एवढा मोठा कटोरा आणलाय. कटोरा म्हणजे डब्बा घेतलाय. छोटावाला ट्रायपॉड आणते ना नेहमी, तो आणायलाच विसरले मी. अरे देवा रे, पांडुरंग. लोणचं घेतलास?
तुला कशाला पाहिजे?
मी घेतो, मी घेतो, मी माझं एवढा पंखा लावला सोनं थंड होते ना मग का. चला आपण एक उठून घ्या. चला फोटो कोण घेणार? अशी ऍक्टिंग करायला लागते, मग थंबनेलला फोटो कसा लावायचा होय नाही? झाले का भाजी चांगली? तुमच्या मेसला असते का मुगाची?
कधीतरी असते. मटकी जेवढे असते.
चकली दे, छान झाली. खाल्ला चकली नाही ना? जेवताना कोण कोण चकली खाते? आमच्याकडे खातात बाबा चकली जेवताना. म्हणजे सुमो चांगलं लागते का साईड डिश. चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय बाय बाय, मी जेवतो.